मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुर्तीजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांचे केले स्वागत. मुर्तीजापूर मतदारसंघाचे भाजपाचे आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवलाय. त्यामुळे राज्याचे उगवते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडके आमदार हरीशभाऊ पिंपळे यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत केलंय, त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार पिंपळे यांच्यासोबत मूर्तिजापूर मतदारसंघातील भाजपाचे अनेक मोठे नेते, कार्यकर्ते आणि आमदार पिंपळे यांचे कर्तव्यदक्ष स्वीय सहाय्यक निलेश हंडे उपस्थित होते. मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी प्रचंड मतांनी विजय मिळवलाय. विकास कामांचे महामेरू म्हणून आमदार पिंपळे यांची ओळख आहे. त्यांनी विधानसभेमध्ये प्रचंड मतांनी मुसंडी मारल्यामुळे भाजपामध्ये नवं चैतन्य निर्माण झालंय. विधानसभेची लढाई जिंकल्यानंतर आमदार हरीश पिंपळे यांचे राज्याचे उगवते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत केलंय. त्यांना खूप मोठ्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी आमदार पिंपळेसोबत मूर्तिजापूर मतदारसंघातील अनेक भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.